माय माऊली विचार मंथन, संस्कृतीचे करूया जतन. माई रत्ना अलका एकच विचार. माझे नाव गीतांजली रामदास वाणी, माहेर पारोळा, सासर चिखलोळ. मी नागपंचमीचे गीत गात आहे. नागपंचमीच्या पंचमीच्या ग दिवशी मी ग नेसली नेसले हिरवी साडी. नागभाऊराया पाठवितो मला गाडी. नागपंचमीच्या पंचमीच्या ग दिवशी मी ग भरीला भरीला हिरवा चुडा. नागभाऊराया तुझ्या नैवेद्याला पेढा. तुझ रक्षक माझ्या गणागोताचा. नागभाऊराया तुला नैवेद्य खीरपानोळ्याचा. नागभाऊराया तुला वाहिल्या मी लाया. तुझ्या दर्शनाला आल्या सुवासिनी बाया. नागभाऊराया तुला नैवेद्य गुळाचा. तुझा रक्षक रक्षक माझ्या कुळाचा. नागपंचमीच्या पंचमीच्या ग दिवशी तुला जोडीते जोडीते दोन्ही हात. नागभाऊराया द्यावा मला आशीर्वाद. धन्यवाद.